नमस्कार, जय शिवराजे, जय शंभूराजे. आज मी बाळ शिवाजीराजे बनवणार आहे. तर ते कसे बनवायचे, आज ते बनवणार आहे शाडू मातीपासून. ते नवीन कोरण्या वापरणार आहे व ते कशी प्रोसेस करायची ते दाखवणार आहे. चला आपण अशा प्रकारे आपण बेस बनवून घेत आहे. पहिले फोटो दाखवल्याप्रमाणे आपण बाळराजे बनवणार आहे. अशा प्रकारे शाडू मातीने ब्रश बनवून घेत आहे. हळूहळू माती लावत आहे आपण. माती लावून झालेली आहे. आता आपण शरीर बनवून घेतलं आहे बाळाचं. आता चेहरा बनवत आहे. अशा प्रकारे मान बनवून घेतली आहे. आता एक गोळा करून घेणार आहे आपण. तो गोळा चेहऱ्याच्या रूपाने आपण लावणार आहे. चेहऱ्याला आपण माती लावत आहे. अशा प्रकारे आपण चेहरा बनवत आहे. त्याचा मागणं पुन्हा बघायचं, परत माती लावत आहे आपण. अशा प्रकारे चेहऱ्याची आखणी करून घेतली आहे. नाक, डोळे. आता चेहरा बनवून झालेला आहे. जिरे टोप, कानातले, कान, केस, छोट्या छोट्या चेहऱ्याचे आपण वस्तू बनवले आहे. आता बारीक काम केले आहे थोडं, अजून थोडं काम करायचं आहे. त्यासाठी मी नवीन कोरणी वापरतो आहे. अशा प्रकारे छोटे छोटे काम करायला, बारीक बारीक काम करण्यासाठी मी तिचा वापर करत आहे. हात, हाताच्या साईडचं, दुसऱ्या साईडचं, अशा प्रकारे काम करत आहे. जिरे टोप अशा प्रकारे बाळ राजे झाले. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इंस्टावर असेल तर फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.